सपुणे गणेश पाटील, प्रभारी अधिकारी, बेंबळी पोलीस स्टेशन. टाकळी बेंबळीतील गावकऱ्यांना सर्वांना आवाहन करतो की टाकळी बेंबळी ब्रिजवर तेरा नदीचा पाण्याचा प्रवाहाचा पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात विसर्ग वाढलेला आहे. तरी सर्व नागरिकांनी पुलावरून कुणी ये जा करू नये, बाईकवरून कुणी जाऊ नये किंवा स्टंटबाजी कुणी करू नये. सर्वांनी सतर्क आणि सतर्क राहावे. बेंबळी पोलीस हद्दीतील सर्व गावकऱ्यांना नम्र विनंती आहे. अ, टाकळी बेंबळी, बोरखेडा, बेंबळी, मेंढा, समुद्रवाणी येथील सर्व नागरिकांना कळकळीची विनंती आहे. आपल्या सर्व पुलावर पाणी पाण्याचा प्रवाह खूप वेगात वाहत आहे, तर सर्व नागरिकांनी पुलावरून ये जा कोणीही करू नये, आपला जीव सांभाळावा. कोणीही गावातील मुलांनी, लहान मुलांनी गाडीवर बाईक घेऊन जाऊन किंवा स्टंटबाजी करू नये. सर्वांनी सतर्क राहावे. इकडच्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण आपल्या आपल्या असल्या शेतात असलेले सर्व जनावरे आणि आपण स्वतः सर्वांनी सुरक्षित स्थळी अ, स्थलांतर व्हावे. कुणी अ, इतर पाण्याच्या ठिकाणी किंवा थांबू नये.